पिकांना नत्राचा पुरवठा कसा करायचा, वनस्पतींना नत्राचा पुरवठा कसा करायचा? जर पिकांवरती नत्राची कमतरता आली तर कुठल्या खतांमार्फत आपण वनस्पतींना किंवा पिकांना नत्र पुरवलं पाहिजे, याच्याबद्दल आज जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश कामथे आणि माझ्या श्री ऍग्रो मराठी यूट्यूब चॅनलवरती मी आपले स्वागत करतो. चला तर जाणून घेऊया वनस्पतींना नत्राचा पुरवठा कुठल्या माध्यमातून करायचा. मित्रांनो, वातावरणामध्ये जवळजवळ अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र असतो. मग एवढा सारा नत्र असताना झाडांना आपण नत्र द्यायची गरज काय आहे? त्याचं एक कारण आहे की जो वातावरणामध्ये नत्र असतो तो जशाच्या तसा झाडं ओढून घेऊ शकत नाही किंवा मुळांद्वारे तो शोषला जात नाही किंवा तो झाडांना मिळत नाही. त्याच्यासाठी काही त्याचे संयुग असतात, ते संयुग कुठले ते आपण बघूयात. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय नत्र. सेंद्रिय नंतर नत्रानंतर येतो अमोनियम टाईपचा नत्र आणि नायट्रेट प्रकारचा नत्र. या तीन स्वरूपातले नत्र झाडांना उपलब्ध होतात. आता सेंद्रिय नत्र म्हणजे काय? सेंद्रिय नत्र म्हणजे सेंद्रिय पदार्थातनं मिळणारा नत्र. तो तो कसा तयार होतो? तुम्हाला सांगितलं की मी अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र हा वातावरणामध्ये असतो. जेव्हा मित्रांनो पाऊस पडतो आणि विजांचा खूप जोरजोरात कडकडाट होतो त्यावेळेस हा हवेतला नत्र काही प्रमाणामध्ये जमिनीमध्ये फिक्स होतो. हा फिक्स झालेला नत्र जीवाणूमार्फत झाडांना मिळतो. त्याच्यानंतर जमिनीमध्ये नत्र येण्याचं दुसरं एक कारण जे पाण्या प्राणीजन्य अवशेष म्हणा किंवा याच्यामध्ये सगळं आलं, म्हणजे गाई शेण टाकतात त्यांची विष्ठा किंवा जनावरं मेल्यानंतर त्यांचे अवशेष ते जे जमिनीमध्ये कुजतात, वनस्पतींचे कुजलेले अवशेष, याच्यापासूनसुद्धा हे जेव्हा विघटित होतात तर तेव्हापासून तेव्हा याच्यातनं जो नत्र बाहेर पडतो तो सुद्धा नत्र जीवाणूंमार्फत झाडं ओढून घेतात. मित्रांनो, तेच सांगतो मी तुम्हाला की जवळजवळ पंच्याण्णव टक्के ते नव्याण्णव टक्के नत्र हा जमिनीमधनं झाडांना याच फॉर्ममध्ये किंवा याच प्रकारातला मिळतो जो सेंद्रिय पदार्थामधनं मिळतो. काही जीवाणू असतात जे नत्र उपलब्ध करून देण्याचे कामं करतात, जसं अझोडोबॅक्टर आहे, रायझोबियम आहे. तर आपल्याला परिचित असलेले हे दोन जीवाणू मुख्यतः सग जवळजवळ सगळ्यांनाच परिचित आहे की रायझोबियम आणि अझोडोबॅक्टर बऱ्याच जणांना माहीत आहे. हे जीवाणू नत्र स्थिर करणारे किंवा नत्र उपलब्ध करून देणारे जीवाणू म्हणून आपण सर्वांना परिचित आहे. त्यातला एक विषय म्हणजे लेग्युमिनस प्लांट. लेग्युमिनस प्लांट म्हणजे ज्या पिकांच्या मुळांना गाठी असतात, आपल्या सोप्या भाषेत आपण त्यांना नत्राच्या गाठी म्हणतो. त्या नत्राच्या गाठी नसून त्या रायझोबियम या जीवाणूच्या गाठी असतात, जे जीवाणू जमिनीमध्ये स्थिर झालेला नत्र हा पिकांना उपलब्ध करून देतात. तर मित्रांनो, कुठले कुठले झाडं असतात असे तुम्हाला माहिती आहे. एक असतो भुईमुग. भुई भुईमुगाच्या मुळांना गाठी असतात. या प्रकारे बरेच बरेच पिकं आहेत, जसे तूर आहे, भुईमुंग आहे, त्याच्यानंतर तुमचं उडीद आहे, मूग आहे. आपल्या सोयाबीनलासुद्धा नत्राच्या गाठी, त्या जीवाणूच्या गाठी असतात ज्याच्यामधनं नत्र मिळतो. तर पंच्याण्णव टक्के नत्र हा सेंद्रिय पदार्थामधूनच मिळतो. नव्वद ते पंच्याण्णव टक्के जो नत्र उपलब्ध होतो झाडांना तो सेंद्रिय प्रकाराचाच असतो. मित्रांनो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि तुम्हाला वाटत असेल की जे व्हिडिओज मी बनवणार आहेत परत अन्नद्रव्यावरती त्याची त्याची जर तुम्हाला व्यवस्थित नोटिफिकेशन, त्याचा अपडेट मिळायला पाहिजे, तर प्लीज मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला येणारे नवीन व्हिडिओ सगळे मिळत राहील. मित्रांनो, आपण जाणून घेऊयात की मार्केटमध्ये कुठले कुठले असे केमिकल्स आहे ज्याच्यामधून आपण नत्राचा पुरवठा झाडांना करून घेऊ शकतो. मार्केटमध्ये खूप सारे केमिकल आहे ज्याच्यामध्ये नत्र असतो, पण आपल्याला त्याविषयी फारसं जाणून घ्यायचं नाही आहे. आपल्याला फक्त जाणून घ्यायचं आहे की असे कुठले केमिकल्स आहे की जे आपण खत म्हणून आपण झाडांना देऊ शकतो. तर त्याबद्दल थोडक्यात सांगतो. एक आहे अमोनियम सल्फेट, ज्याच्यामधून तुम्हाला एकवीस टक्के नत्र मिळतो. त्याच्यानंतर सर्वांचा आवडीचा किंवा सर्वांना माहीत असलेला केमिकल म्हणजे युरिया. युरियामधून फोर्टी सिक्स पर्सेंट नत्र म्हणजे छेचाळीस टक्के नत्र हा झाडांना उपलब्ध करून देता येतो. त्याच्यानंतर क्रमांक येतो डी ए पीचा, डायअमोनियम फॉस्फेटचा, याच्यामधून तुम्हाला अठरा टक्के नत्र मिळतो. त्याच्यानंतर M A P, M A P म्हणजे मोनोअमोनियम फॉस्फेट, ज्याला बारा एकसष्ट झिरो असं म्हणतात, ज्याच्यामधून बारा टक्के नत्र तुम्हाला उपलब्ध हे होतो. एम ए पी तुम्हाला किंवा बारा एकसष्ट झिरो हे ड्रिपमधून देऊ शकतो. त्याच्यानंतर येतं अमोनियम नायट्रेट. अमोनियम नायट्रेटमधून साडे तेहतीस टक्के नत्र मिळतो, पण अमोनियम नायट्रेट आता तुम्हाला इझिली अवेलेबल होत नाही, की कारण की अमोनियम नायट्रेट हे एक्सप्लोजिव्ह गटामध्ये मोडलं जातं आणि एक्स अतिरे अतिरेक्यांच्या काही कारवायांमध्ये अमोनियम नायट्रेट खूप जास्त प्रमाणात वापरल्यामुळं अमोनियम नायट्रेटचा तुम्हाला वापर खत म्हणून आता करता येत नाही. त्याच्यानंतर येतं कॅल्शियम नायट्रेट. कॅल्शियम नायट्रेटमधून पंधरा टक्के नत्र तुम्हाला देता येतो. त्याच्यानंतर येतं पोटॅशियम नायट्रेट. पोटॅशियम नायट्रेट म्हणजे तेरा शून्य पंचवीस, ज्यामधून तेरा टक्के नत्र तुम्हाला इझिली अवेलेबल करून देता येतो. त्याच्यानंतर मॅग्नेशियम नायट्रेट. मॅग्नेशियम नायट्रेटमध्ये तुम्हाला साडेदहा टक्के नत्र झाडांना उपलब्ध करून देता येतो. आता हे जे कॅल्शियम नायट्रेट, पोटॅशियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम नायट्रेट हे जे खतं मी बोललो हे तुम्हाला ड्रीप वॉटरसुद्धा देता येतात. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की कुठले कुठले खतं मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि तुम्ही त्याचा वापर कसा करून घेऊ शकता. खतं टाकताना काय करावे आणि काय करू नये याच्याबद्दल थोडक्यात सांगतो. मित्रांनो, ज्या वनस्पतींच्या मुळांना गाठी असतात म्हणजे रायझोबियम, आता सांगितलं मी तुम्हाला रायझोबियम हे जीवाणूच्या गाठी असतात आणि त्याच्यामुळं पिकांना सहज नत्र मिळतं. अशा पिकांना शक्यतो नत्राची गरज नसल्यास नत्र टाकू नये. त्याच्यानंतर नत्राच्या ज्या तुम्ही समजा जी नत्र नत्रयुक्त खतं जर तुम्हाला टाकायचे असल्यात ते शक्यतो जेवढे जास्तीत जास्त विभागून देता येईल तेवढे जास्तीत जास्त विभागून देणं गरजेचं असतं. एकाच वेळी जास्त प्रमाणात नत्राची मात्रा देऊ नये, त्याचे खूप मोठे डिसॲड डिसॲडव्हान्टेजेस आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं त्याच्यामुळं, कारण नत्र असं एक घटक आहे की जो झाड खूप लवकर ओढून घेतं आणि तुम्ही टाकलेलं खत हे जास्त वेळ जास्त काळ जमिनीमध्ये राहत नाही. त्याचं स्थिरीकरण, त्याचं फिक्सेशन, नायट्रोजन फिक्सेशन जे म्हणतो किंवा डिनायट्रिफिकेशन ह्या गोष्टी प्रक्रिया ज्या रासायनिक प्रक्रिया नत्रासोबत होत असतात त्या खूप फास्ट होतात. त्याच्यामुळं नत्रयुक्त खतं जास्त वेळ जमिनीत राहत नाही. त्यामुळं देताना स्प्लिट करून द्यावी आणि म्हणजे जास्तीत जास्त विभागून द्यावी. आणि नत्राच्या एका वेळेस न टाकण्याचं कारण म्हणजे झाड हे नत्र खूप मोठ्या प्रमाणात ओढून घेतं आणि त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. म्हणजे झाड जास्त वाढतं. काय काय त्याचे डिसॲडव्हान्टेज आहे किंवा ज्यात काय दुष्परिणाम आहे मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच की नत्राची नत्र जसं नत्राची कमतरता आल्यानंतर काय दुष्परिणाम होतात किंवा पिका उत्पन्नामध्ये काय घट येते. तसंच नत्र जर जास्त झालं, जास्त प्रमाणामध्ये नत्र जर देण्यात आलं तर सुद्धा पिक उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट येते. त्याच्यामुळं पिकांना जर नत्र द्यायचं असेल तर जास्तीत जास्त विभागून देणं गरजेचं आहे. जास्त नत्र झाल्यानंतर काय काय दुष्परिणाम होतात त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर पुढल्या व्हिडिओमध्ये माहिती देईन. पण त्याआधी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.